चला तर छान असं गणपती बाप्पांचं तुमचं दर्शन झालेलं असेल. तर आरोहीचा बर्थडे होता, त्यामुळे छान तिचं औक्षण वगैरे करून घेतलं, कारण बर्थडे काही घरी सेलिब्रेशन वगैरे करायचा नव्हता, म्हणून घरीच तिचं औक्षण वगैरे केलं, छान ओवाळून वगैरे घेतलं तिला आणि मस्त अशी साखर वगैरे खाऊ घातली. आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं.
नमस्कार, कसे आहात मंडळी? मी आरती स्वागत करते आपल्या सर्वांचं आपल्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे माझ्या प्रिन्सेसचा बर्थडे, म्हणजे तुमच्या लाडक्या आरोहीचा बर्थडे आहे. तर सर्वांनी विश केलं त्याबद्दल सर्वांना
Thank you.
Thank you so much. सर्वांनी विश केलेलं आहे, खूप जणांच्या कमेंट पण आलेल्या आहे. असंच प्रेम आणि सपोर्ट राहून द्या. चला तर आम्ही आता छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत, आरोहीचा केक वगैरे घेणार आहोत. बोला रे.
हॅलो हाय गाईज, कसे आहात तुम्ही सर्वजण?
तर यावेळेस काही सेलिब्रेशन वगैरे जास्त असं केलं नाही, छोटंसंच आहे, त्यामुळे फक्त केक आणणार आहोत, केक कापणार आहोत. आणि तुम्ही पण आमच्या छोट्याशा सेलिब्रेशनमध्ये सहभाग घ्या. सर्वांनी आरोहीला विश करा, ज्यांनी ज्यांनी विश नाही केलं त्यांनी सर्वांनी. त्यानंतर आमच्या आदित्य साहेबांचा पण वाढदिवस आहे, आता पेपर जवळ आले आणि कसं मोबाईल पाहतायत बघा. ओ साहेब
बघा, काहीच लक्ष नाही यांचं साहेब.
अजिबात लक्ष नसतं आमच्या आदित्याचं, आहे ना आदित्य? कधी आहे पेपर?
बघा.
आ
23ला.
23 तारखेपासून चालू होणार आहे का?
21 21 21 32 33 इथपर्यंत.
21, 32 आणि 33. 33 आणि 32 तारीख असती का?
अगं बाई, तू तिसरीला गेली आता.
तुमच्या कॅलेंडरमध्ये आहे का सांगा मंडळी, 32 33 तारीख. तर दादा आलेले आहे, दादांसोबत गप्पा मारा तुम्ही आता. खूप दिवसानंतर दादांची भेट होत आहे.
मंडळी सर्वांचं स्वागत आहे. तर आहे आरोहीचा बर्थडे आज, तर त्यानिमित्त आम्ही बाहेर जाणार आहोत. हा जो ब्लॉग
इथपर्यंत.
21, 32 आणि 33. 33 आणि 32 तारीख असती का?
अगं बाई, तू तिसरीला गेली आता.
तुमच्या कॅलेंडरमध्ये आहे का सांगा मंडळी, 32 33 तारीख. तर दादा आलेले आहे, दादांसोबत गप्पा मारा तुम्ही आता. खूप दिवसानंतर दादांची भेट होत आहे.
मंडळी सर्वांचं स्वागत आहे. तर आहे आरोहीचा बर्थडे आज, तर त्यानिमित्त आम्ही बाहेर जाणार आहोत. हा जो ब्लॉग.
आमची birthday girl.
Hi.
Hi birthday girl.
Hi.
चला सर्वांना thank you, सर्वांनी कमेंट केल्या. चला तर आता छोटंसं सेलिब्रेशन आहे आणि तुम्ही पण चला आमच्यासोबत.
तर इथं आलेलो आहोत मंदिरामध्ये, महादेवाच्या मंदिरामध्ये, कारण श्रावण चालू आहे आणि मस्त श्रावणमध्येच आरोहीचा बर्थडे आला. त्यामुळे म्हणलं चला मंदिरात आधी दर्शन वगैरे घेऊया महादेवाचे, कारण ज्यांनी आपल्याला या जगात आणलं, ज्यांनी आपल्याला हे जग दाखवलं आहे त्या ते देवाचे तर आभार मानलेच पाहिजे ना. चला तर म्हणलं आधी दर्शन वगैरे घेऊया आणि मस्त असं. तर इथं आरोहीची चाललेली होती घंटी वाजवायचा प्रयत्न. आरोही काय घंटी वाजतच नव्हती. आरोहीकडून खूप उड्या मारल्या, खूप म्हणजे खूप उड्या मारल्या, पण काय तिच्याकडून काही घंटी काही वाजलीच नाही. प्रयत्न केले तिने भरपूर, पण नक्कीच आता थोडी मोठी होत चाललेली आहे. नक्कीच एक ना एक दिवस नक्कीच तिच्या हाताने ती पण घंटी वाजवणार. त्यानंतर मग मंदिरामध्ये आलो आणि इथं गुरुजींची चाललेली होती मस्त अशी पूजा वगैरे, आरती पण चालू होती महादेवाची. आणि खूप सुंदर असं महादेवाची पिंड जी आहे ना एकदम मस्त सजवली होती झेंडूच्या फुलाने. आणि खरंच मंदिरामध्ये आल्याच्या नंतर एक पॉझिटिव्हिटीच येते आणि इतकं छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं ना मनाला, खूप भारी वाटतं. त्यानंतर मग बाजूला दत्तांचं पण मंदिर आहे, तिथे पण दर्शन वगैरे घेतले आणि आरोहीने मध्ये जाऊन मग छान असं दर्शन घेतलं. त्यानंतर मग आरोहीने पाणी वगैरे महादेवाच्या पिंडीवरती घातलं. मस्त असं श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये तिचा बर्थडे येतो. खरंच खूप म्हणजे खूप छान वाटतं. आणि दोघं मुलांचे माझे जे बर्थडे आहेत ना तर श्रावणमध्येच येत आहे. श्रावण महिना हा खूप पवित्र मानलेला आहे. व्रतवैकल्य आणि उपास तापास पण भरपूर असतात, सण वगैरे भरपूर राहतात, खूप मजा येते श्रावण महिन्यामध्ये. आता श्रावण महिना चालूच आहे, आता थोडे दिवस राहिले श्रावण महिन्याला, त्यानंतर लागणार आहे भाद्रपद महिना. तर श्रावण महिन्यामध्ये आता पोळा येईल, मस्त अशी कृष्ण जयंती येईल, खूप सारे सण जे आहे ना ते आणखीन बाकी आहे. नक्कीच आपले ब्लॉग पण येत जातील. तर इथं सर्वांनी दर्शन वगैरे घेतले आणि रात्रीची वेळ होती तर बाहेर बघू शकता खूप अंधार पसरलेला होता, कारण खूप उशिरा आम्ही लेट निघलो होतो आणि जवळच होतं. चला म्हणलं आधी केक घेऊया आणि केक घेतल्याच्या नंतर बाकीची तयारी करूया. तर इथे आलेलो आहोत केक घेण्यासाठी आम्ही. तर इथे आलतो आम्ही केक घेण्यासाठी आणि केक तर काही जास्त असे नव्हते, थोडेफारच होते. मोजून 5 जे केक आहे ना तेच होते, त्यामधूनच एक चॉईस करायचा होता. त्यामुळे असं <laughs> एवढं काही म्हणजे चॉईस करण्यासारखं एवढं काही हेच नव्हतं. पण चला म्हणलं बर्थडे गर्ल जे आहे तिलाच विचारूया केक कोणता घ्यायचा आहे. त्यामुळे मग तिच्याकडून स्लेट वगैरे करून घेतला आणि केकची टेस्ट खूप छान आहे आणि घराजवळ शॉप होतं, कारण खूप काही लांब वगैरे काही गेलो नाही, घराजवळच आहे. त्यामुळे मग केक जो एक स्लेट केला, कारण छोटंसं सेलिब्रेशन करायचं होतं, त्यामुळे छोटासा केक वगैरे घेतला आणि पॅक वगैरे करायला लावला काकांना. त्यानंतर मग आरोहीचं नाव वगैरे टाकलं. तर इथं बघू शकता आरोहीचं नाव टाकत आहे आणि मस्त असं आरोही नाव टाकून घेतलं, कारण खूप म्हणजे खूप एक्सायटेड असतं ना माणूस, आपला बर्थडे आहे म्हटल्यावर. आज आपण पण लहानपणी तसेच करत असेल ना.
सगळ्यांना लहानपणाची आठवण आलीच असेल नाही का मंडळी? तर मस्त असं कॅडबरीवरती नाव वगैरे टाकून घेतलं आणि खरंच इतकं भारी वाटत होतं ना, आपल्याला लहानपणीची खूप म्हणजे खूप आठवण येते. आपलं पण असंच आपले आई वडील बर्थडे वगैरे साजरा करत असतील <laughs> नाही का? आपल्याला आपल्या मुलांना बघून आपल्याला पण लहानपणीची खूप सारी आठवण येत असते. त्यानंतर आमचा केक वगैरे पॅक झाला आणि आरोहीचा हट्ट काय पुरेसा होतच नव्हता. त्यानंतर मग आपल्याला काय एवढं मोठं सेलिब्रेशन वगैरे करायचं नव्हतं, फक्त केक वगैरे घेतला आणि जेवणाला जायचो, जेवायला जायचं होतं एवढंच जे की प्लॅन होता. त्यामुळे मग हॉटेलमध्ये आलो आणि त्यामुळे केक वगैरे जो आहे ना स्टँड वगैरे त्यांच्याकडून मागून वगैरे घेतला आणि देतात ते स्टँड वगैरे जो केक वगैरे ठेवायचा प्रत्येक हॉटेलमध्ये असतं ही. त्यामुळे मग केक वगैरे खोलला आणि छोटंसं सेलिब्रेशन आहे. <laughs> खूप असं मोठं काही सेलिब्रेशन वगैरे काही केलेलं नाही आहे. तर दादा इथे केक वगैरे बाहेर काढून घेत होते, कारण व्यवस्थित असला तरच छान वाटतो केक. कारण थोडंसं हल्लंही झालं की खोकं जे आहे ना तर केकचं पूर्ण नासाडा होतो, कारण मग त्याचा शेप वगैरे खराब होतो. त्यामुळे मग आल्हाद जो आहे ना दादा जे आहेत ते केक काढत होते, जे की नवरोबा माझे नाही तर म्हणतात दादा. <laughs> तर हे मी दादा बोलते हे सर्वांनाच माहिती आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीला. आणि त्यात आणखीन एक गोष्ट म्हणजे सांगू का मंडळी तुम्हाला, आपले 33,000 सबस्क्रायबर जे आहे ना ते कंप्लीट झालेले आहे. तर आज सकाळीच 33,000 जे सबस्क्रायबर आहे ना आज कंप्लीट झाले. फक्त तुमच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सपोर्टमुळे हे शक्य झालं. आणि त्यानंतर आम्ही छान छान असे फोटो वगैरे काढून घेतले सगळ्यात आधी. आरोही तर बघू शकता खूप म्हणजे खूप खुश होते. आणि इथं आहे आम्ही फॅमिली मेंबर सर्वजण, आदित्य, मी आणि <laughs> आम्ही चौघच जण असतो. त्यामुळे मस्त असे फोटो वगैरे जे काढले, छोटे मोठे व्हिडिओ काढले, कारण एवढे काही व्हिडिओ वगैरे नाही काढले. आणि तिथे म्युझिक वगैरे इतकी सुंदर असे त्यांनी म्युझिक लावून दिलेली होती बड्डेची, तर छान वाटत होतं मोठ्या साऊंडमध्ये. तर इथे आरोहीचा बड्डे सेलिब्रेशन होतो, या सर्वजण बड्डे साजरा करायला. तर इथे मस्त असं आमचं छोटंसं सेलिब्रेशन झालेलं आहे. आरोहीने मस्त असा केक कट केला. त्यानंतर छान मस्त असं दोघा बहीण भावाने एकमेकांना केक भरवला आणि त्यानंतर आली दादांची वेळ. तर दादांनी पण आरोहीला छान असा केक भरवला आणि तुम्ही सर्वांनी पण आरोहीचा बर्थडे जो आहे तो एन्जॉय केलेलाच असेल ना. तर या मंडळी सर्वजण मस्त असा केक खायला, कोणाकोणाला केक आवडतो हे पण नक्की सांगा. चला तर माझी बारी आली आता इथं, मी पण आरोहीला केक वगैरे भरवते. आणि केक तर हे खूप मुलांना आवडतात, प्रचंड आवडतात, तसं मला पण खूप आवडतो केक. तर इथं मग आरोहीला छोटीशी हे केलं <laughs> चेहऱ्याला वगैरे केक लावला आणि ते दोघांना पण केक वगैरे भरून घेतला आणि मस्त असं छोटंसं आमचं आरोहीचा बर्थडे जो आहे तो साजरा झालेला आहे. त्यानंतर मग पनीर चिली वगैरे मागवली. ती पनीर चिली तर खूपच मस्त अशी टेस्टी लागली आणि खरंच कधीतरी असं बाहेर पण छान वाटतं ना सेलिब्रेशन वगैरे केलं, कारण शक्यतो आम्ही दरवर्षी जो आहे ना तो घरीच करत असतो. फक्त ह्याच वर्षी थोडंसं बाहेर केलेलं आहे आरोहीचा बर्थडे. आणि पनीर चिली छान होती, एकदम टेस्टी होती. पनीर चिली मागवली होती आणि घराजवळ हॉटेल आहे, छान आहे हॉटेल, मस्त आहे. चला तर आम्ही मस्त असे पनीर चिली एन्जॉय करतो, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कंटिन्यू बघा, म्हणजे पूर्ण तुम्हाला कळेल आरोहीचा बर्थडे जो आहे तो कसा सेलिब्रेशन झाला आणि काय काय एन्जॉय आम्ही केलेला आहे बर्थडेमध्ये. तर नक्कीच व्हिडिओ जो आहे ना तो शेवटपर्यंत बघत चला आणि या तुम्ही पण सर्वजण पनीर चिली वगैरे खायला. त्यानंतर मस्त असं जेवण वगैरे केलं, कारण काजू मसाला जो आहे ना, काजू पनीर तो मागवला होता आम्ही आणि मस्त अशा रोट्या वगैरे आल्या आणि छान असं जेवण वगैरे झालं. पण भाजी जी काय आहे ना ती एकदम अशी टेस्टी वगैरे नव्हती, त्यामुळे मूड हाफ झालता. आणि चला अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये बाय.